मान्सूननं राज्यात जोरदार हजेरी लावली असून ठाण्यात सलग 2 दिवस तुरळक सरी बरसत आहेत. शनिवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास एका तासातच पालिका क्षेत्रात 16 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सकाळी 8:30 वाजेपर्यंत पावसाची 37.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाणे शहरासह जिल्ह्यात पावसाचं आगमन झालंय. शनिवारी पहाटे पावसानं लावलेल्या हजेरीत 25.5 मिलीमीटरची नोंद झाली. त्यानंतर दिवसभर गायब असलेल्या वरुणराजा रात्री जागा झाला. मध्यरात्री 1:30च्या सुमारास पावसाच्या सरी जोरदार बरसल्या. अवघ्या तासाभरात 16.76 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. त्यानंतर पहाटे 4:30 वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली. 5:30 वाजेपर्यंत ठाण्यात सुमारे 15 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतरही सकाळी 8:30 वाजेपर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. त्यामुळे मध्यरात्री 1:30 ते सकाळी 8:30 या 7 तासांमध्ये एकूण 37.6 अशी पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या 2 दिवसाच्या पावसाचा अंदाज घेतला असता आत्तापर्यंत 62.11 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाण्यात पाणी साचल्याच्या घटना घडलेल्या नाहीत, मात्र झाडं कोसळण्याचं सत्र सुरू होतं. रविवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास चरई धोबीआळी येथील श्रीनाथ प्लाझाजवळ झाड उन्मळून पडलं. शनिवारी मध्यरात्री पाऊस सुरू असताना मुंब्रा येथील नुरीबाबा दर्ग्याजवळ झाड कोसळून 2 वाहनांचं नुकसान झालंय.